नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संग्राम जगताप यांचं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी काही दिवसांपूर्वी मोठं वक्तव्य केलं होतं. दिवाळीची सर्व खरेदी ही फक्त हिंदू दुकानदारांकडूनच करा, सर्व नफा हा हिंदू व्यावसायिकांना मिळाला पाहिजे, असं त्यांनी म्हटलं होतं. यावरून वातावरण चांगलंच तापलं. वातावरण तापलेलं असतानाच आता पुन्हा एकदा संग्राम जगताप यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. हिंदू महिलांवरील अत्याचाराच्या घटनेत सर्व आरोपी जिहादीच सापडतात, असं त्यांनी म्हटलंय. संग्राम जगताप यांच्या या नव्या वक्तव्यामुळे आता आणखी एका वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. अत्याचाराच्या शंभर केसेसमध्ये शंभर महिला हिंदू सापडतात आणि सर्व आरोपी जिहादी असतात. आपल्या तिथेच काही मानसिक खतना झालेले लोक आरोपींना पाठीशी घालतात, असं वक्तव्य राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. संगमनेर तालुक्यातील घारगाव इथं आदिवासी महिलेवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये बोलताना जगताप यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. जे हिरवे साप फणा काढतील त्यांना ठेचण्याची वेळ आली आहे. या लोकांना वेळोवेळी माफ करण्याचं पाप आमच्या सकट अनेकांनी केलं, मात्र आता प्रायश्चित्त करण्याची वेळ आली आहे, असं देखील आमदार जगताप यांनी यावेळी म्हटलंय.